नमस्कार मित्रांनो, कोरेगाव या ठिकाणी मैदान चालू आहे. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल आणि गारळेवाडी मैदानसुद्धा चालू आहे. तिथं मी तुम्हाला सांगितलेत 1 ते 25चे निकाल. kiran shirtode vlogs या माझ्या जुन्या चॅनलवरती जावा आणि तिथं बघा. तिथं मी सगळ्यांना सांगितले 1 ते 25चे गटाचे निकाल. आता निकाल मी तुम्हाला सांगतोय कोरेगावच्या मैदानामधील. थोडीशी माझी तब्येत नाही बरी, तरीही मी व्हिडिओ बनवतोय, घ्या समजून. थोडंसं सर्दीचा प्रॉब्लेम आहे, थोडासा ताप वगैरे आला आहे. काहीतरी माणसं म्हणतील काहीतरी सांगत बसला, पण हाय जी परिस्थिती आहे ते सांगतोय सत्य. 10चे निकाल सांगतोय. आता बकासूरच्या दावणीतला महाराज वादळ वगैरे कोण नाही आलेलं नाही, तर पोर हसते मला, मी व्हिडिओ बनवतोय आणि मला हसते ती, हसू दे आता, काय बारकी पोर आहेत आपलीतली. 1 ते 10चे निकाल सांगतोय. कोणते नंदी सेमीसाठी पात्र झाले. बकासूरच्या दावणीतला कोणीच आलेलं नाही आहे आणि कृपया करून मला फोन करताय त्यांना सांगतोय नाहीत आले. एकचा निकाल सांगतोय. गट क्रमांक 1चा निकाल. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी सतत कोरेगाव मैदानामध्ये गुलालाचा मानकरी असणारा असा हा हिंद केसरी लारा पळाला आणि त्या लारासोबत पळाला गोळेवाडीकरांचा कान्हा, जो चॉकलेट बैल आत्ता त्यांच्याकडे आहे, तो एक मोठं त्याचं नाव आहे या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये. असाच त्यांच्या दावणीतला कान्हा पळाला. कान्हा आणि लाराची सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. बघूया काय कमाल करते ही गाडी सेमीफायनलमध्ये. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 2चा निकाल घेतोय. 2मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी राजा राजापूरकरांचा पळाला आणि त्याच्यासोबत सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र केलेले पप्पू डायव्हर ललगुण या गावचे आहेत ते. खूप साऱ्या शुभेच्छा पप्पू डायव्हर यांना आणि राजा सर्जाला सुद्धा देतोय. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 3चा निकाल घेतोय. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी दीपक डायव्हर विहापूरकरांचा वाघऱ्या पळाला आणि पित्री लाईव्ह जे आपण सगळे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला पित्री लाईव्ह जो चॅनेल आहे त्या चॅनेलचे जे मालक आहेत त्यांचे पवन यादव त्यांचा राजा पळाला. राजा आणि वाघऱ्या ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे विकास ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा वाघऱ्या राजाला आणि विकास ड्रायव्हर यांनासुद्धा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 4चा निकाल आहे. एक टॉपचा नंदी पळाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि टॉपचा एक नवीन वासरूसुद्धा पळालं या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये. बोपर्डीकरांचा हिंद केसरी लाडू आणि त्याच्यासोबत एक आदत वासरू, एक छोटंसं वासरू काय पळालं, पेढा नावाचं वासरू होतं आणि नक्कीच त्याला जे आहे व्यवस्थितपणे सरळ नेला असा सोमा डायव्हर तरडपकर त्यांची एक मुलाखत घ्यायची. आज कोरेगावमधून मुलाखतीला जाणार आहे मी आज 4 वाजता, तिथं मुलाखत घेऊया आपण एक सोमा डायव्हर यांची. खूप दिवस झाला मुलाखत नाही त्यांची, बघूया आता देतील की काय. आजच्या मैदानामध्ये 5चा निकाल काय समजलं नाही, 4 का 5 कन्फ्यूज आहे मी, जरा कमेंट्समध्ये सांगा. 6चा निकाल घेतो, त्याच्यामध्ये जरा सामना निकाल झाला. तास क्रमांक 4 वरून अरबवाडी यांच्या नावाने बैल पळाला आणि तास क्रमांक 5 वरून खातगुण या गावचा बैल पळाला. खातगुण आणि अरबवाडी या दोघांच्यामध्ये सामना झाला. दोघांनाही सामना दिला आहे आणि सेमीसाठी दोघांनाही चाल असेल, परंतु सेमीला चालणार नाही आहे सामना. दोघांचं संगनमत होईल, म्हणजे कोणतीही गाडी हीच नाही, कोणतीही गाडी असेल संगनमत होणार. त्यातले काय होते बघूया. गट क्रमांक 7चा निकाल. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी वस्ताद आणि ढवळ, ढवळ नावाचा जो एक नंदी आहे, ढवळ आणि वस्ताद ही गाडी सेमीफायनलसाठी गेलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कोरेगावचीच गाडी पळाली. केदारेश्वर नगर इथला नंदी पळाले. नंदींचे नाव काय समजलेले नाही, तर तुम्ही सांगा नक्की आता कोणाला जर माहीत असतील तर. कोरेगावमधले एवढी नंदी एवढं माहीत नाही तुम्हाला. गट क्रमांक 9चा घेतोय निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी निगडीचा पक्षा आणि बाबू पवार यांचा जो पक्ष आहे निगडीकरांचा, ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे प्रशांत डायव्हर चिंचनेरकर. हा निगडीचा पक्ष जो आहे तो नागठाणे मैदानामध्ये गुलाल मिळवला होता. खूप दिवस तो आजारी होता आणि आजारपणातून उठला आणि असा उठला की त्याने गुलालच प्रत्येक मैदानात घेतो. खूप साऱ्या शुभेच्छा त्यासुद्धा नंदीला. आणि गट क्रमांक 10चा आदतचा निकाल घेतोय. पब्लिकनं गाडी पळाली. पब्लिकनं गाडी जे पळतो त्याचं नाव होतंच. तास क्रमांक 1 वरून धावडी गाडी लिंब या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आता बघूया काय होतंय. 1 ते 10चे निकाल तुम्हाला मी सांगितलेले आहेत, गट पण तुम्हाला मी सांगितलेले आहेत आणि 2 मैदानं चालू आहे, त्याच्यामध्ये थोडीशी माझी ॲडजस्टमेंट होईना. कमेंट्समध्ये सांगा बाकीचे निकाल. धन्यवाद.